Audio Jungle.
नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शरद जठार एक सर्वसाधारण कुटुंबातील तरुण. खेड तालुक्यातील धुवोली हे गाव काही वर्षांपूर्वी याच गावानं या कुटुंबाला वाईट टाकलं होतं. गावातील कोणतीही व्यक्ती या कुटुंबातील कोणासोबतही बोलत नव्हते. तसा विचार केला तर गावात या कुटुंबाला काहीच स्थान नव्हतं. एवढं असतानाही शरद यांनी हार मानली नाही. शेवटी निवडणूक लढवून सरपंच होऊन गावाचा विकास याच तरुणानं केला. तर चला पाहूया कुटुंब वाळीत ते आदर्श सरपंच हा प्रवास. शिक्षण पूर्ण झाल्यावर शरदचं कुटुंब उदरनिर्वाहासाठी भोसरी येथे गेलं. पुढे छोटी मोठी नोकरी धंदा करत असताना त्यांचं सामाजिक कार्य चालू होतं. परंतु आपल्या गावात आपल्या वाटेला आलेला संघर्ष आणि त्यात गावातील विस्कटलेलं गाव पण त्यांना शांत बसू देत नव्हतं. कुठेतरी आपल्याला झालेल्या संघर्षाचा बदल घ्यायचा रिपीट संघर्षाचा बदला घ्यायचा हे फक्त डोक्यात होतं. झालेला अपमान सतत डोळ्यापुढे दिसत होता आणि योगायोगानं नवीन ग्रामपंचायत निवडणूक लागली आणि गेली दहा वर्ष गावाच्या बाहेर असलेले शरद भाऊ यांनी ग्रामपंचायतला फॉर्म भरला. पंच्याण्णव टक्के गाव विरोधात असून आपण इलेक्शन जिंकू हा ठाम विश्वास असल्यानं ते निवडणूक लढले. पण लढत असताना बिनविरोध उपसरपंच म्हणून ते निवडून आले आणि गावात मिरवणूक निघाली खरी, पण गावातील बऱ्याच नागरिकांनी आपल्या घराचे दरवाजे बंद केले. मिरवणुकीत धुवोली वांजाळे गावातील मोजकी मंडळी आणि फक्त मित्रपरिवार सोबत होता. परंतु फक्त नावालाच सरपंच व्हायचं होतं. परंतु सामाजिक कार्याची रक्तातच आवड असल्यानं त्यांचे देखील विचार बदलले आणि त्यांनी गावात विकासाची कामं करण्यास सुरुवात केली. ते करत असलेली कामे पाहून गावातील नागरिक त्यांच्या संपर्कात येऊ लागले आणि शरद भाऊंचं कौतुक करू लागले. जुने वाद विसरून गावातील नागरिकांना सोबत घेऊन शरद भाऊ काम करू लागले. सुरुवातीला गावातील वादविवाद गावातील ग्रामस्थांनी मंदिरात बसून मिटवले. जी कुटुंब गावातील अंतर्गत वादामुळे दुरावली होती त्यांना देखील एकत्र आणण्याचं काम शरद भाऊ व त्यांच्या सहकार्याने केलं आणि तिथून पुढे गावाच्या विकासाला सुरुवात झाली. गावातून नागरिकांना पाठिंबा आणि तालुका पातळीवर सर्व नेते मंडळी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती, आमदार, समिती सभापती, सदस्य, आमदार, खासदार या सर्वांच्या अगदी जवळचे संबंध असल्यानं गावात पाच वर्षात लाखो रुपयांची कामं करून मंजूर करून आणली.
चांगलं का काम झालं का?
मग धुवोली वांजाळे गावातील अंतर्गत रस्ते असेल, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना असेल, घरकुल असेल, गरजूंना लाईट असेल, विविध संस्थांच्या माध्यमातून योजना असतील, अशी लाखो रुपयांची कामं गावात केली. आणि त्यानंतर पुन्हा त्यांच्या पत्नी सौ मोनिकाताई शरद जठार यांना बिनविरोध उपसरपंच केलं. आज गावात सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळ, महिला मंडळ एकत्र येऊन गावात दत्त जयंती उत्सव, यात्रा, गणेश उत्सव, नवरात्र अनेक कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरे करतात. त्यामुळे आज धुवोली गावाची खेड तालुक्यात एक आदर्श गाव म्हणून वेगळी ओळख तयार झाली आहे. आणि हे करत असताना एक छोट्याशा गावात एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज खेड तालुक्यातील संपूर्ण पश्चिम भागात काम करत आहे. माझ्या गावाबरोबर माझा आदिवासी पश्चिम पट्टा देखील सुधारला पाहिजे, गावांचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून शरद भाऊ काम करतात. अनेक गावातील तरुण सहकारी याचं संघटन शरद भाऊंनी तयार केलं. अगदी कोविड काळात भारतातील नागरिकांना मदत करण्याचं काम केलं. पश्चिम आदिवासी भागातील अनेक पेशंटचं वाय सी एम या ठिकाणी ॲडमिट करून घेणं, त्यांचं बिल कमी करणं, त्यांना डबे देणं, रात्री अपरात्री फोन आल्यानंतर त्यांच्यासाठी धावून जाणं. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो फक्त माझ्या गावातील आहे आणि त्याला मदत झाली पाहिजे, बस एवढंच काय. ते भागातील महत्त्वाच्या समस्या म्हणजे बुडीत बंधारे, भागातील आरोग्याची समस्या, भागातील तलाठ्यांचा विषय अशा अनेक मुद्द्यांवर आंदोलन करणं, अशी अनेक लोकहिताची कामं हाती घेतल्यानं आज शरद भाऊंबद्दल गावातील नागरिकांनी एक आपुलकी निर्माण झाली. एक गाव हक्काचा माणूस म्हणून शरद भाऊंकडे पाहिलं जातं. त्यामुळे शरद भाऊ सरपंच ते सामाजिक कार्यकर्ता, भागातील जनतेच्या मनातील वाडा नायफळ पंचायत समिती गणातील सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा आपल्या हक्काच्या भावी पंचायत समिती सदस्य म्हणून पाहिलं जात आहे. भविष्यात भीमाशंकर पश्चिम भागातील हा सामाजिक कार्यकर्ता हा तालुका नव्हे तर जिल्हा पातळीवर नेतृत्व करेल, यात कुठलीच शंका नाही. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.